नमस्कार सर्वांना, श्वेता ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आजचं काम खूप आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप असं काही नाही, पण आपल्याला हॉल आहे ना आपला, तर थोडा लुक चेंज करायचा आहे हॉलचं. तर मी काय करणार आहे चेंज आणि काय काय तिथे घाण झाले काय ते, तर आता ते पण पाणी वगैरे फिश टँकचं मला चेंज करायचं आहे. तर कसं करणार आहे काय, आणि एकटी आहे मी आणि रुद्र काय बघूया काय रुद्र मदत करते की नाही, तर याच्यासाठी हा ब्लॉग तुम्ही सर्वांनी पूर्ण बघा. चला तर आता पटापट कामाला लागूया, कारण का इकडला आवरलं किचनमधला, आता बाहेरचं हॉलमधला आपल्याला आज हॉल एक नंबर करायचा आहे. तर बघूया कसं मी हॉल डेकोरेट करते ते. तर आमच्या इथे दुपारी पावणे एकला पाणी येतं प्यायचं, तर मग फिश टँकमध्ये तेच पाणी मी भरत असते. तर आज पाणी आलं होतं त्यामुळे भरून घेतलं होतं सर्व टोप वगैरे, कारण का फिश टँकमध्ये तीन कॅन तीन जार असतात ना पाण्याचे, ते बसतात, तर मग तेवढं पाणी मी भरून घेतलं. त्याच्याबरोबर घरातलं पाणी वगैरे सर्व कामं. त्याच्यानंतर रुद्राला बोलले थोडी मदत कर मला, तर रुद्र पण मदत करत होता. तर फिश टँक मेन महत्त्वाचा आहे, तर काचेचा असल्यामुळे थोडी भीतीच वाटतं. तर फिश टँक फिश टँकचं पाणी चेंज करायला लागतं महिन्यातून एकदा, आणि आवनात टाईम असते नसते, तर शक्यतो तीन चार महिने झाले आता मीच करते चेंज, कारण का त्यांना पण टाईम नसतं त्यामुळे. त्यामुळे आता थोडं खराब झालं की लगेच मग मी चेंज करत असते, कारण का सवय झाले त्यामुळे. तर आज आपल्याला डेकोरेट करायचं आहे आपला हॉल. तर नेहमी स्वच्छच असते हॉल, पण आज थोडं बोलू फिश टँक वगैरे डेकोरेट जरा थोडंफार इकडं तिकडं. तर बघूया कसं डेकोरेट करते आजचा हॉल मी. तर याच्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा सर्वांनी. तर पहिले सर्वप्रथम मी फिश टँक स्वच्छ करून घेणार आहे, कारण का तोच किचकट काम आहे. तर आज एक सकाळ सकाळीच मी ब्लॉग टाकला आहे सिल्क केसांसाठी. जर तुम्हाला सिल्क केस पाहिजे असतील तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. तर मी आज तो हे केलेला आहे, टिप्स ती फॉलो केली, त्यामुळे केस बघू शकता आज माझी पूर्ण सुल म्हणजे अशी सिल्क झालीत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा, शंभर टक्के रिझल्ट.
पडदे लावलेत खरे, आत्ताच जस्ट प पडदे मी लावलेत नवीन, तुम्ही व्हिडिओ वगैरे बघितले असाल. तर काय होतं, पडद्याच्या मागं जाली साचलेली असते, आपल्याला कळून येत नाही. त्यामुळे जेवढं होईल आठवड्यातून एकदा का होईना आपला हॉल वगैरे किंवा किचन रूम स्वच्छ करा आठवड्यातून एकदा. त्यामुळे काय होते, जा जाली वगैरे होत नाही घरामध्ये आणि आपल्याला पण छान वाटतं आणि घर पण नीटनेटकं दिसतं सर्वांना. तर नक्की ट्राय करा या टिप्स. आणि रुद्र बघू शकता, रुद्र कसं झोपून स स्वच्छता करायला लागले, एकदम मदत करायला लागले. त्याला बोलले मदत कर, तर तो झोपून खुर्च्या पुसायला लागला, एवढी मदत करायला लागलाय रुद्र. मुलं कधी मोठी होतात समजत नाही खरंच. आणि आमच्याकडे जत्रा पण आहे, आता उरूस आहे, त्यामुळे जत्रा पण करणार आहेत. तर या सर्वांनी जत्रेला, आणि उरूस पण आहे. तर उरूस आमच्या इकडे असते वीस वीस ते पंचवीस दिवस असते इस्लामपूरमध्ये. आम्ही प्रॉपर इस्लामपूरमध्येच राहतो. तर या सर्वांनी उरुसाला नक्की. तर ह्या माळा मी बाहेर दरवाजात लावल्या होत्या, पण ते कसं ऊन पडून वगैरे सफेद पडल्या जातात, त्यामुळे मग त्या आता हॉलमध्ये लावल्यात मी. आणि इकडे फिश टँक पाणी वगैरे पण चेंज झाले, त्यामुळे हॉलमध्ये आणखीन म्हणजे फ्रेश वातावरण झाले. कारण का कसं असते, फिश टँकमध्ये पाण्याची लगेच शेवाळ वगैरे असं झालं ना की घाण दिसतं फिश टँक. तर बघू शकता हॉल लादी वगैरे पुसून मस्त स्वच्छ झाले आणि हॉल आपला टकाटक झालेला आहे. तर आता उरूस चालू झालेला आहे. तर इथे कोपऱ्यात डेकोरेटसाठी फुलदाणे वगैरे बघायच्या उरुसामध्ये. तर जेवढं होईल तेवढं मी डेकोरेट केलेलं आहे.
तर थोडेफार कपडे पण होते जुलायचे, तर ते पण आता जुलून घेतले, थोडेच होते, जास्त नाही. तर आता हा सर्व पसारा वगैरे सर्व आवरलेला आहे आणि इथेच मी आता हा ब्लॉग एंड करणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हॉल कसा वाटला नक्की सांगा. हॉल मी डेकोरेट केलेला आहे. आणि चला तर असेच नवनवीन माझे ब्लॉग, डेली रुटीनचे वगैरे किंवा बाहेरचे शॉपिंगचे वगैरे सर्व ब्लॉग येत राहतील. तर खूप सारा सपोर्ट सर्वांचा असंच राहू द्या आणि thank you सर्वांनी हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल. आणि खूप सारा सपोर्ट भेटत आहे आणि अशीच स्वामींचरणी प्रार्थना अशीच आहे की सर्वांचा सपोर्ट असा शेवटपर्यंत राहू द्या. आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. नक्की कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. आणि खूप काम होतं आज, खूप म्हणजे खूप. तर बघितलं असेल तुम्ही ब्लॉगमध्ये, त्यामुळे थोडा आता थकलेले आहे. तर चला आता भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉग आणि thank you.